नमस्कार दोस्तानो, बघा आज आलतो बघा शिखर शिंगणापूरला. मस्तपैकी दर्शन बिर्शन झालं बघा. पूनमच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सगळं दाखवलंय, सगळं देव बिव सगळं दाखवलंय. आता निघालोय माघारी रिटर्न बघा. हा नानीची गडबड चालू आहे बघा, अनुला चारायला, दिदाला पेढा चारायला.
तू बाबा पळू नको बापू.
ओर राव पळती सारखी इकडून तिकडून इकडून तिकडून सारखी पळती.
हाय हाय.
जाताना लय दमलो बरं का, लय म्हणजे लय दमलो जाताना, सगळा चढच. आता जात माघारी तुम्हाला सांगतो लय हलकं एकदम पळतच जायला नुसतं तोलावरच. आता रेल्वेला घेर बिर टाकायला लागत नाही, आपापच जाते. या अंकित आमची बघा पर्स अडकून कशी आहे नुसती. काय अंकिता, झालं का दर्शन? मस्त पैकी झालं ना दर्शन? चालू आहे बघा. आणू मात्र काकस उतरलीच नाही बघा. दमान दमान चला रे, दमान चला, लय गाडी फास्ट जाते, गाडीला ब्रेक लावत लावत जायला लागते खाली. अहो बरं वाटतंय ना होय, दुखा लागलं.
मग असं जाताना त्रास झाला.
त्या शेवट तर देवाचं दर्शन झाल्याकडे वाटत नाही. पाण्याची बाटली घ्यायची काय आता? येत ना पाण्याची बाटली घ्या बिसलरी मस्त पैकी. लगा मेवा बिवा घ्या काय सर?
घेऊया ना एका ठिकाणी.
ह्या आपल्या कुठे तर मेवा घ्यायचा आहे. कसा आहे मेवा?
बापू कडे लावू.
वीस रुपये घ्या, कुठे तर घ्यायचं जाया, चांगला बघून घ्या. झाला बघा मेवा घ्यायचा. पायात काय घुसलं त्याच्या आईला, सारखंच टुचू टुचू टोचत या. थोडं वायस जरा पुढे टाका टाकले का टोचत या. औ काय करायचं खारी शेंगदाण्याला? आणोला सोडू नको ना, आणो जायला कुठं तर पळत.
सुट्टा कशाला घेताय?
हा
प्रसादच घ्या किती पॅकेटचा.
कुठला पॅकेट जा ते प्या कितीला आहे ती प्रसाद वरचा एकदम?
दुसऱ्यांना मदत करतो का इथं पन्नास पेट्रोलला मग पैसे.
हा मग थोडंच घ्या, पाच झालं. हा घ्या तिथं. हा
ऐक की मग गौरव गाडी गौरव दादाला गाडी द्यायला होतो, घेऊन जातो त्याचे.
एकच द्या.
पैसे
पर्स तुझे कुठे ठेवले? कॅशर आमच्या इकडं आहे ती बघा. काय करायचं, सगळं पर्स मध्ये पैसे आहेत आमच्यात, काय नाही खिशात.
मागून घेतले रे तुमच्या.
<laughs>
बरं आहे तर रोज आमच्या
घे ते दिदीला खारं शेंगदाणा घे, काय तर ती सारखी पोरं खारं शेंगदाणा करते. घे दहा. हा ए ते तिळगुळ पण घे पोरास नाही सेपरेट खायला.
तिळगुळ त्यात असतंय की.
घे त्याला एक्स्ट्रा घे काय तर दहा वीस रुपये घे शंभराचं.
आम्हाला खरं सांगा.
ते परसाना बिरसाना घे जेवताना तोंडी लावाय जरा, ते सेपरेट घे.
काय तुम्हाला तर काय देवाच्या इथलं तेवढं मस्त नाही असतं.
आ बरं बरं तर अनुजी गडबड चालली. अनु म्हणते माझ्या हातात द्या
कधी वीस रुपये आहे का?
वीस.
हम्म लाया घेतल्या हो आपल्या टेस्टी कशी लागते ते बघायला. आणोला आणो आणो धर तुला आणो का बाबा. हा हे धर हे धर पडतोय. हा खावा. पैसे दिले का त्यांचं?
दिला दिला त्याला.
चला चला चालू आहे बघा असं नियोजन चालू आहे. गाडी लांब लावली आहे बघा आम्ही, लांब गाडी लावली आहे. बापूला द्यायला बापू चुकला इथं, बापू पिकळून गेला राव बापू.
दादा बापूला दोन का होईना चेतन जादा देते.
पोर काय शेवटी ती बिसलरी आहे का पाण्याची? बिसलरी एक घे, एक दोन घे,
नॉर्मल द्या, नॉर्मल पण
एक लय गार द्या म्हणजे जास्त तर राहते. एक लय गार द्या, लय नाही का.
तिकडं काय सांगता
अजून एक घे की, एवढं पुरतं बी थंडीभर माणसाने एक बिसलरी पुरती.
ताई लेकरं धरायचे का बिस्तर धरायचे?
लेकरू एका हातात आणि बिसलरी एका हातात. कुल्फी नाही, कुल्फी नाही सर द्या दे द्या कर आकर शेंगदाण खावा.
तसलं काय सुद्धा नाही, कुल्फी नाही काय नाही. नको नको म्हणते.
काय खायचं पुढं बघ, गारी गार तेवढं द्यायचं नाही लेकरासनी. गारी गार दिलं का आजारीच पडतील बघा.
बिसलरी नाही.
असू दे की देवाय दारात येस म्हणते ती.
देवाचं नाही, पाण्याचं सांगते तुम्हाला. थांब थांब,
सगळ्या फोडू नका. आणू म्हणते मला कसं काय पाणी दिलं ते आणू टवकारली नुसती.
थांबा थांबा, इकडं ना इकडं माझ्याकडं घेतो पण आता तुझ्या हा कर.
कसं नंबर लागलेत बघा पाणी प्यायला इकडं.
तिकडे राहू दे हातात. बस
बापू बारावीला असताना बघा मी आलतो बघा इकडं झऱ्याला शाळा होतो, झऱ्यात नाही इकडं तिकडं आलतो कावड घेऊन मित्राची. त्याच्या आज आलो जवळजवळ तुम्हाला सांगतो वीस वर्षात कालावधी इकडं आला बघा. सतरा अठरा वर्षात म्हणलं तर चालेल.
चला तात्याला पण द्या.
गोष्ट केला असेल पोराने
नाही वरण मी मी पाजले पाणी
नाही ना, दुसरं काय श्रावणी आहे म्हणून म्हणावं.
पोरं तेवढी नीट घ्या बाई. आता पोरं गर्दीत आणली ना, आता तुझी पोरं चुकते जी. रस्त्याला पळते ती बा.
असल्या गर्दीत तर मला सांगतो पोरं खांद्यावर घेतली काय काकडला घेतलीवर पोरं सोडली नाही ती. लय गर्दी अफाट. वर गेल्यावर तर लय सुरुवातीला काय वाटलं नाही, पर वर जसं जसं जाताना सगळं पायऱ्याच लागल्या आणि ते पायऱ्या चढून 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 पोरं झाली बघा बेजार. पोरानं दमला का दमला का नाही?
मी काही बघितलं ना मला लय आवडतं, पण देवाच आवडतं बरं का.
कसली गर्दी हवा इकडे तुम्हाला धावतो. ह्या साईडला हवा डोंगर बिगार कसं दिसतेत नुसतं.
काय सगळं डोंगरात इथनं एक किलोमीटर वर अंतरावर आम्ही गाडी लावली आहे बघा. आणि ही इकडे देवस्थान राहतंय बघा ह्या साईडला. लय डोंगर लय भारी आहे. काय काय म्हणा पर डोंगर एक नंबर आहे इथं. पोरांचं ध्यान सारखं गाडी करावं जाय, कधी गाडी कर द्यायची हाय ना. आव खायचे हा खायचे का खायचे का?
समय घेऊ.
ए द्या एक एक खाऊ द्या चोकोबार ह्यांना खाऊ द्या.
नका नका नको, वातावरण खराब आहे, चला.
हा नको नग नग म्हणते बरं असले पुन्हा खाऊ, उन्हाळा लागली खाऊ बरं का.
पेढा घेऊया.
माझ्या मनात होतं बरं का, का पोर तोंड वाईट करते मग द्या,
तुमच्या मनात होतं, पुन्हा ध्यानात कसं येतंय मग माहित आहे.
पण आजारी पडती ती म्हणून म्हणायचं दुसरं काय नाही. बरं वाईट वाटतं हो पोरान तोंड वाईट केले का,
त्यांना काय तोंड वाईट करायला.
कसं केले बघा तोंड वाईट. असू द्या पुन्हा उन्हाळ्यात खाऊ बरं का आपण, दुसरं काय नाही.
त्या लगेच चोकोबार म्हणल्या की त्या लगेच गाड्या
चोकोबार नसतंय लय गार, पण आता काय घेऊच दिना ती बघा काय करायचंय. माझी इच्छा आहे पर घेऊ पोराने खाऊ दुसरा आपण काय तर हो. गुडल्या पाय दुखा लागलं का? घेऊ का खाद्याव? खाद्याव घेऊ का? नाही का गुडली आमची दमली नाही बघा, कणाकण चालती या. अजून अर्धा किलोमीटर चालायचं आहे बघा इथनं. गुडलीचा नाद करायला नाही बघा, कशी स्टाईल मध्ये चालते बघा, कणाकण चालते.
चप्पल कुलपते होते.
गुडल्या ह्या साईडनं पुढं लय जायला नाही, ह्या साईडनं वाहन येते ती पुढनं. आणू कशी लागली पळायला, लागा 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 काय आणू पळाली निबार. अगं अगं पलीकडे डोंगर आहे तिकडे जाईल खाली, त्याच्या त्याच्या नाराज आहे दोघा. कसं पळतंय या मोकळं सोड म्हणून रडायला लागले बघा कसं पळतंय.
सोड म्हणून रडायला लागली का त्याला? मला तर कुठे वाटतंय आता हात दुखायला लागला माझा बी जाताना येते.
अगं त्याचं पण अवघडलं असेल हात पाय का नाही. <laughs> लय कडे जाऊ नका रे पोरानो, घाण आहे पाय बी बरोबर सगळा राडावर बसायचा गाडीत, सगळ्या वास सुटायचा.
चप्पल नाही त्याला आणली पण.
कडे लय जाऊ नका, एका कडे आपलं जाऊ द्या, महत्वाचा मुद्दा आहे ते.
गाडी बघा, गाडी बघा पुढं.
गाडी बघा पुढे तुम्ही आधी.
आयला ह्या बेचाऱ्याला कस काय सोडलं वशिला का कोणा
तुम्ही लय प्रवास लय एन्जॉय करताय राव, मस्त एन्जॉय करताय.
हा अहो एन्जॉय केलाच पाहिजे हो. काय आज हाय ना तर उद्या नाही आपण आज बोलतोय उद्या आजचा दिवस उद्या येतोय का, त्यामुळे हसून खेळून आपलं
बराबर आहे, बराबर. आमची फॅमिली तुम्ही मी तुमच्याबरोबरच आहे.
हाय काय.
सकाळ फॅमिली आता गाडीतून उतरल्यापासून
बर बर धन्यवाद धन्यवाद. गाव कुठलं तुमचं?
डोरलेडी बारामती
डोरलेवाडी बार. आगा पोरगी पळाली, पोरगी लय पळतीये.
धरा तुम्ही इकडून चाला, नाही त्यांना त्यांना
मी चालतो इकडून, मला पण देतील ठोसर एखादा रिक्षावाला. तर दोस्तांनो झालंय बघा आपलं मस्तपैकी दर्शन चाललंय, झालंय आमचं, निघालोय आता पाठीमागं आम्ही घराकडं. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
अहो तुम्हाला बघितलं युट्यूबवर.